नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे आजी आणि अर्णव रूममध्ये बसलेले असतात. तर आजी अर्णवला सांगते की हे बघ, घर म्हणजे नुसतं विटा मातीनी बनलेलं नसतं, त्यासाठी घरातील जी काही माणसे आहेत त्यांची नातीसुद्धा घट्ट आवळून ठेवावे लागतात, तेव्हा ते कुठेतरी घर बनतं, असंही आजी आता अर्णवला बोलत असते. तर अर्णव बोलतो की हे बघ आजी, मला तुला खूप इम्पॉर्टंट सांगायचं आहे. मी जर लावण्याशी एंगेजमेंट करायला नाही म्हणालो तर तू काय करशील? असं जेव्हा आता अर्णव आपल्या आजीला बोलतो तर आजी बोलते की अरे मी तुझी वाट बघेल तुझ्या होकाराची. दुसरीकडे आता ईश्वरी घरात असते. ईश्वरीच्या मनाला अजिबात चैनच देत नसतं, कारण आता हे जे काही आजीचं बोलणं असतं की लावण्याचं आणि अर्णवचं लग्न व्हायला हवं, तुला काही झालं तरी पण हे करावंच लागणार आहे, त्यासाठी तुला अर्णवला लावण्याशी लग्न करण्यासाठी त्याला तयार करायचं आहे, अशी जबाबदारी जी आजीने ईश्वरीला दिलेली असते. त्यामुळे आता ईश्वरीला ते सर्व क्षण आठवत असतात. ईश्वरीला झोप लागत नसते. तेवढ्यात आता तिथे सुप्रिया येते. सुप्रिया ईश्वरीला बोलते की अगं तुला झोप का लागत नाही आहे, किती वेळ झालाय तू जागीच आहे का, तुझा विचार मनात काहीतरी चालू आहे बरं का, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलत असते. तर आता ईश्वरी लगेच आपल्या आईला बोलते की आई तू का झोपली नाहीस अजून? तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की तू विषय का चेंज करतेस, तू मला मगाशी जे काही सांगत होती त्यामुळे मला बरं नाही वाटलं, तुझ्या मनामध्ये नक्कीच काहीतरी आहे, तुला त्या गोष्टीचा त्रास होतोय, बरोबर ना ईशू, सांग ना मला तुझ्या मनात काय आहे ते, असं ईश्वरीची आई जी आई सुप्रिया ती ईश्वरीला विचारते. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी बोलते की हे बघ अगं आजींना असं वाटतं की लावण्या आणि अर्णव सर ह्या दोघांचं लग्न व्हावं, परंतु अर्णव सरांच्या मनात लावण्या नाही आहे, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये खूप मोठे ह्या विषयावरून वाद झाले. तर आता सुप्रिया बोलते की मग त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आजींनी त्या दोघांना एकत्र आणायची जिम्मेदारी माझ्यावर सोपवली, सांग मी आई काय करू आता, असं ईश्वरी आपल्या आईला विचारत असते. दुसरीकडे आता ईश्वरी आई बोलत असतात तर इकडे आजी आणि अर्णव रूममध्ये बसलेले असतात. आजी ह्या अर्णवला बोलते की मला माहीत आहे तुझ्यावर दुसरं कुणीच नाही आहे जबाबदारी टाकायला. तर अर्णव बोलतो की अगं आजी मला ह्याबद्दलसुद्धा तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर आजी बोलते की बोल ना मग, तुझ्या मनात काय आहे ते सर्व सांगून टाक, तुझ्या मनाविरुद्धसुद्धा मला काहीच करायचं नाही आहे, तुझ्या मनात दुसरं कुणी आहे का ते पण मला सांगून टाक, असं पण इकडे आजी आता अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की नाही नाही तसं काहीच नाही आहे आजी, माझ्या मनात दुसरं काहीच नाही आहे. आजी मला तुला एवढंच सांगायचं आहे की लावण्याशी लग्न नाही करू शकत मी.
माझी आणि लावण्याची मैत्री आहे असंही म्हणता येणार नाही आहे. त्यावेळेस इकडे आता आजी बोलते की बरं ठीक आहे, थांबू आपण, पुढे थोडासा विचार करून तू मला तुझा रिप्लाय देऊ शकतोस ना? तू वेळ घे माझ्याकडून, तसं काहीच हरकत नाही आहे, परंतु मला तुझ्या रिप्लायची खूप इच्छा आहे. अर्णव आजीला बोलतो की आजी, तू जरी मला वेळ दिला तरी पण त्याचा काहीसा उपयोग होणार नाही आहे, कारण मला नाही वाटत की त्यामध्ये काही माझ्या निर्णयात बदल होईल तो, असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. त्यावेळेस इकडे आता ही आजी ही एकटीच बडबडत असते आणि अर्णव तेथून उठून गेलेला असतो. सुप्रिया जी आहे, सुप्रिया ही ईश्वरीला बोलते की अगं, आपल्याला मनाला वाटतं की आपण एखाद्याचं लग्न जमवतो, खरं तर लग्नाच्या गाठी ज्या आहेत त्या वर बांधलेल्या असतात, त्या गाठी वरतूनच बांधून आलेल्या असतात आणि त्या एकमेकांशी लग्न जुळवायच्या वेळेस त्या घडून जातात, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. आता सुप्रिया ही ईश्वरीशी बोलते की शेवटी अर्णव आणि ज्या मुलीचं त्याच्याशी लग्न होणार आहे त्यांचं लग्न होणार म्हणजे होणार, त्यामुळे ईश्वरी तू अजिबात कुणाचं टेन्शन घ्यायचं नाही. तर ईश्वरी बोलते की त्यांनी मला खूप मोठं काम दिलं असं माझ्या मनाला वाटतंय. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की तुला आजीने काय सांगितलं, तू एकदा आजीशी बोलून बघ, मग आपल्याला समजेल की नेमकं त्यांच्या दोघांच्या मनात कोण आहे ते. आता सुप्रिया बोलते की जाऊ दे ईश्वरी, तू झोप बरं आता. त्यावेळेस ईश्वरी बोलते की अगं आई, तुला काय सांगू माझ्या मनात काय सुरू आहे ते, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता लावण्य जी आहे ती इकडे घरात असते. लावण्याला सर्व काही अर्णवचं बोलणं आठवत असतं आणि अर्णवने आपल्याशी एंगेजमेंट करण्यासाठी कशा प्रकारे नकार दिला हे सुद्धा सर्व आता ह्या अर्णवचं बोलणं लावण्याला आठवतं. तेवढ्यामध्ये आता लावण्य तिथे असताना अर्णव तिथे येतो. इकडे अर्णव आता ह्या लावण्याला बोलतो की हे बघ, जे काही घडलं आहे ते खूप इंटेन्शन घडलेलं आहे, मला माहीत आहे तुला नक्कीच वाईट वाटलं असेल यामुळे, परंतु काय करणार, माझ्या मनात ज्या गोष्टी नाहीच त्या मी कशा होकार देऊ शकतो त्या गोष्टीला, असं पण अर्णव लावण्याला बोलतो. तर लावण्य बोलते की त्यानंतर आता अर्णव लगेच बोलतो की तू तुझ्या डोक्यामध्ये जे काय आहे ना ते काढून टाक, मी एंगेजमेंटला नाही म्हणालेलो नाही आहे. लावण्य आता खूप रडकुंडीला आलेली असते. लावण्य बोलते की जाऊ दे, जे तुझ्या मनात आहे त्या गोष्टी तू बोलून दाखवल्या, मला त्याचं काही वाटत नाही आहे, जाऊ दे, मला त्याचं काही नाही वाईट वाटलं, कारण तुझ्या मनात नाहीच आहे माझ्याशी लग्न करायचं तर कशाला तू हो बोलशील, असं पण इकडे लावण्य आता अर्णवला बोलते. तर इकडे आता हा अर्णव जो आहे तो लावण्याला बोलतो की खूप रात्र झाली आहे, चल झोपायला. त्यानंतर इकडे आता हा अर्णव असं बोलल्यामुळे इकडे ही लावण्य आता आपल्या मनाशी बोलते की आता मला तुझ्यासाठी जे काही करायचं आहे ते मी करू शकणार आहे, कारण ही तुझ्यासाठी लावण्य काही करायला तयार आहे, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे दुसऱ्या दिवशी सकाळी आता ही नम्रता जी आहे ती आपल्या ईश्वरीला सकाळी चहा आणून देते. तेवढ्यामध्ये तिथे सुप्रिया येते. सुप्रिया बोलते की अगं मला एक म्हणायचं, तू अजून तयार नाही झालीस का? तर ईश्वरी बोलते की आई मी चहा पिऊन लगेच निघणार आहे. तर तेवढ्यात आता इकडे ही आपली सुप्रिया चहा पित असते, नम्रता पण चहा पित असते, परंतु ईश्वरीचं मात्र काही चहा प्यायला लक्ष लागलेलं नसतं. ती एकटीच विचार करत असते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अगं आम्ही चहा पिऊन घेतला आणि तू का तशीच बसलेली आहे असं पण इकडे जेव्हा ही सुप्रिया ईश्वरीला बोलते तेव्हा ईश्वरी आता चहाचा कप आपल्या हातात घेते. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया बोलते की ईश्वरी नेमकं तुझ्या मनात काय सुरू आहे? अगं तू अशी का गप्प गप्प आहे मला सांग ना. आपण दोन लोकांचं नातं जोडायचं जी काही कोशिश करायची आहे, कारण आपल्याला माहीत पण आहे त्यातल्या एका व्यक्तीला ते नातं नको आहे, मग आपण कशी कोशिश करायची ग ते नातं जुळवायची? आणि ते दोघे त्या नात्यामध्ये जर खुश नाहीच आहे तर त्या गोष्टीचा आपल्याला नंतर किती पश्चाताप होईल ग आई. ईश्वरी आपल्या आईला सांगून टाकते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की हे बघ आता तुला माहीत आहे ना हे सर्व काही होणार नाही, मग एक काम कर, तू हे सर्व आजींना सांगून टाक की माझ्याच्याने हे होणार नाही, पटतं ना तुला हे सर्व? त्यावर आता ईश्वरी हो असं बोलते. ईश्वरी बोलते की मी आज सर्व आजींना सांगून टाकते. दुसरीकडे आता राकेश जो आहे राकेश इकडे रूममध्ये असतो आणि राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की माझी इंदोरी जिलेबी यायच्या अगोदर मला निघावं लागेल असं म्हणत आता राकेश घरातून बाहेर पडणार असतो. त्यानंतर राकेश आपल्या मनाशी बोलतो की जिला मला भेटायचं आहे तिला काहीतरी कारण देऊन एवॉर्ड करून मला इथून निघून जावंसं वाटतंय. त्यामध्ये आता इकडे ही जी काही अंजली आहे ती आपल्या राकेशसाठी चहा घेऊन येते आणि बोलते की चहा घ्या ना. त्यावेळेस आता राकेश बोलतो की ठीक आहे, तू जर एवढ्या प्रेमाने माझ्यासाठी चहा आणलाय तर घेते ना. त्यावेळेस इकडे आता राकेश चहा पिऊ लागतो तर अंजली जवळ बसते. अंजली राकेशला बोलते की अहो माझ्या मनासारखं काहीच घडत नाही. आजीला असं वाटतं की लावण्याशी लग्न या चिंटूने करावं, परंतु अर्णवच्या मनात लावण्या नाही आहे आणि आजीला वाटतं की त्यांच्या दोघांचं लग्न व्हावं. आता माझं तर कुणी काही ऐकायला तयार नाही आहे असंही अंजली जी आहे ती राकेशला बोलते. राकेश बोलतो की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ एवढं, होईल तो लग्नाला तयार. तेवढ्यामध्ये इकडे आता ही अंजली लगेच बोलते की अहो त्याला ईश्वरी आवडते. आता तर राकेशला खूप मोठा धक्का बसतो. अहो ईश्वरीबद्दल त्याच्या मनात प्रेम आहे असंही जेव्हा अंजली आता राकेशला बोलते तर आता राकेश तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. अंजली बोलते की खरोखर ईश्वरीच बेस्ट आहे माझ्या अर्णवसाठी, माझ्या मनाला तर तेच वाटतंय. तेवढ्यामध्ये इकडे हा राकेश जो आहे तो बोलतो की मी बोलेल त्याच्याशी, परंतु गुरुजींनी जे काही सांगितलेलं आहे ते खरोखर ऐकणं आपलं कर्तव्य आहे, एवढंच मला तुला सांगणं आहे असं पण राकेश आता ह्या अंजलीला बोलतो. तेवढ्यामध्ये आता ही अंजली बोलते की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ एवढं.
आजीला काय सांगायचं आणि कसं कन्व्हिन्स करायचं हेच मला काही समजत नाही आहे. परंतु अर्णवने आता सर्वांसमोर सांगून टाकावं की त्याला ईश्वरी आवडते असं. तर आता इकडे राकेश बोलतो की ठीक आहे, मी बोलतो त्याच्याशी, काही प्रॉब्लेम नाही, तू नको टेन्शन घेऊ असं राकेश आता या अंजलीला बोलते. तर अंजली बोलते की तुम्ही चहा प्या, मी आलेच असं म्हणत आता अंजली तेथून उठून जाते आणि राकेश हा एकटाच विचार करत असतो. ह्या इंदोरी जिलेबीवर त्याचं प्रेम आहे की काय हे असं मी कसं विचारू त्याला, हिला वेड लागले असं पण आता हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे अर्णव आता इकडे गाडीमध्ये बसण्यासाठी आलेला असतो. तेवढ्यात आता अर्णवला कॉल येतो. अर्णव फोनवर बोलत असतो आणि राकेशसुद्धा आता ह्या अर्णवच्या गाडीच्या जवळ येतो. त्यालासुद्धा अर्णवच्या गाडीत जायचं असतं. मध्ये आता राकेश अर्णवला बोलतो की अरे तू निघालास का, मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं. अरे काही नाही एवढं अर्णव, तुला जर उशीर होत असेल तर मी नंतरही बोलू शकतो बरं का, असं पण इकडे राकेश या अर्णवला बोलतो. त्यावेळेस इकडे राकेश लगेच बोलतो की हे बघ अर्णव, तू जर शांत डोक्याने विचार केलास तर तुलासुद्धा तुझ्या गोष्टी कळून जातील. अरे लावण्या इतकी टॅलेंट आणि हुशार मुलगी तुला कुठेच मिळणार नाही. काय कमी आहे तिच्यात सांग बरं. माझी आणि लावण्याची एवढी काही ओळख नाही आहे, परंतु अंजली माणसांची पारख करीत असते तेव्हा ती बोलली की खरोखर लावण्य मुलगी खूप टॅलेंट आहे. आता अर्णव बोलतो की तुम्हाला हे सर्व ताईने सांगितलं ना? तर इकडे हा राकेश बोलतो की हो, तिनेच सांगितलं मला हे सर्व. एकदा जर वेळ निघून गेली तर आपल्या हातात काही राहत नाही बरं का अर्णव, त्यामुळे मला वाटतं की तू थोडा विचार करावा आणि निर्णय घ्यावा असं पण इकडे हा राकेश जो आहे तो अर्णवला सांगत असतो. शेवटी हा जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुलाच घ्यायचा आहे, त्यामुळे मला तर असं वाटतं की हा निर्णय तूच घ्यावा. शेवटी आता मी तुझ्यापेक्षा वयाने मोठा आहे असं पण इकडे हा राकेश जो आहे तो अर्णवच्या मनामध्ये बदल करत असतो. बरं मला एक वाटतं उशीर होतोय, चल आपण नंतर बोलूयात असं पण अर्णवाला हा राकेश बोलतो. अर्णव आणि राकेश हे दोघेही गाडीमध्ये बसून चाललेले असतात. दुसरीकडे आता आजी, अंजली आणि मामा हे तिघेही एकमेकांच्या जवळ बसून गप्पा मारत असतात. आजी बोलते की ह्यावर्षी जी काही अमावस्येची पूजा आहे ती आपल्याला चिंटू आणि लावण्याच्या हातून करायची आहे. त्यासाठी अंजली तू आणि मामा तू, तुम्ही दोघांनी ही पूजा करण्यासाठी या अर्णवला आणि लावण्याला तयार करायचं आहे असं पण इकडे आजी आता ह्या अंजली आणि मामांवर ही गोष्ट सोपवतात. दुसरीकडे आता ईश्वरी गाडीसमोरून चाललेली असते. अर्णव आणि हा जो काय राकेश आहे ते पण गाडीमधून चाललेले असतात. तेवढ्यात आता ईश्वरी जी आहे ती गाडीसमोरून येते आणि खूप मोठ्याने ओरडते आणि दोन्ही दोन्ही हात कानाला लावते आणि त्याच वेळेस आता ईश्वरी इतकी काय ओरडलेली असते तेव्हा आता राकेश पण गाडीत बसलेला असतो आणि अर्णव पण असतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होतं हे नक्कीच बघूयात आपण. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.